निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्याचे विद्यमान आमदार Amol khatal यांच्या हस्ते धांदरफळ खुर्द येथे ध्वजारोहण. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं गावचे भूमिपुत्र व संगमनेर तालुक्याचे आमदार Amol khatal यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आमदारपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं धांदरफळ खुर्द ग्रामपंचायतीच्या आवारात आमदार Amol khatal यांच्या हस्ते ध्वजाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर गावच्या सरपंच लताताई खताळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर जिल्हा परिषद शाळेतील ध्वजाचं पूजन जम्मू काश्मीर येथे सैन्य दलामध्ये कार्यरत असणारे मेजर सुनील खताळ यांच्या हस्ते करण्यात आलं. तर आमदार Amol khatal यांच्या हस्ते त्या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर ध्वजाला सलामी देखील देण्यात आली. यावेळी गावातील बी जे खताळ जनता महाविद्यालयातील दहावीच्या परीक्षेत प्रथम आलेल्या तीन विद्यार्थ्यांचा, त्याचबरोबर उत्कृष्ट सेवा केल्याबद्दल शिक्षकांचा आमदार Amol khatal यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमदार Amol khatal यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेला देण्यात आलेल्या इलेक्ट्रिव्ह या डिजिटल बोर्डचे उद्घाटन आमदार Amol khatal यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बी जे खताळ विद्यालय जिल्हा परिषद शाळा धर्मवीर प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार Amol khatal यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्थानिक शालेय समितीचे अध्यक्ष मिलिंद खताळ आणि उपाध्यक्ष व सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच लताताई खताळ व उपसरपंच, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, बी जे खताळ जनता विद्यालयाचे अध्यक्ष भास्करराव खताळ व वैशाली मुळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक सखाराम भालेराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता गीते व सर्व शिक्षक, धांदरफळ खुर्द सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर सर्व संचालक, धर्मवीर शंभूराजे तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य, गावातील सर्व तरुण मंडळी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.